असू द्या ना सर. साहेब बाकी बाकी
दहीहंडी फोडायला आले ते मोबाईल थोडे त्यांच्याकडे आहेत, ते तिकडे आहेत त्यांचे.
साहेब त्यांचे सपोर्टर आहेत तर पकडा, त्यांच्याकडे आहेत मात्र. त्यांनी सर्वांनी ओपन करा तिकडच्या पाठच्या सर्व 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 महिला बिला सर्व सर्व सर्वांनी बॅटरी ओपन करा. लाईट दाखवा साहेबांना, तुम्ही साहेबांबरोबर आहात, लाईट दाखवा सर्वांनी. साहेब सुद्धा तुम्हाला लाईट दाखवतायत, रिस्पॉन्स करतायत साहेब सुद्धा तुम्हाला. एकनाथ शिंदे साहेबांचा हॅलो ए बाबा, हा तुम्ही तुमचं एकनाथ शिंदे साहेबांचा विजय साहेब. एकनाथ शिंदे आवाज नाही आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. शिवाजी. भारत माता की बोल. बजरंग बोल बजरंग. सगळ्या गोविंदाचं मनापासून स्वागत करतो आणि तुमचा लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वे याचं मनापासून अभिनंदन करतो, त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. हे काय आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी आज एक, एक गोविंदाचा उत्साह जोरात आहे ना, पाऊस पण पडलाय, आपल्या शेतकऱ्यांना बळीराजाला दिलासा मिळतोय, कारण तो पिकवणार तेव्हा आपण खाणार, म्हणून बळीराजावरचं संकट दूर होऊ दे. आणि या वर्षी जोरदार गोविंदा सगळीकडे पाहायला मिळतोय. गेल्या वर्षापेक्षा तुमचा बर बर ठीक आहे, या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जोरात आहे ना. गेल्या वर्षी आपल्याला माहित आहे ना की जेव्हा गोविंदा आला त्याच्या पहिलं थोडे दिवस अगोदर आपलं सरकार आलं, म्हणजे आपलं म्हणजे तुमचं सगळ्यांचं. मग गोविंदा आम्ही सांगितलं उत्साहात करा, सगळे निर्बंध काढून टाकले, गणपती उत्सव जोरात झाला ना, नवरात्रोत्सव झाला. आणि या वर्षी पण आता येणारा गणपती उत्सव जोरात करायचंय.
आम्ही सांगितलंय की जी मंडळं वर्षानुवर्ष गणपती साजरा करतात त्यांच्याकडून परवानगी आता पाच वर्षाची परवानगी एकदाच देऊन टाका त्यांना. आणि मंडप घालायला खड्डे बिड्डे करतात, मंडपाला पैसे बिलकुल घ्यायचे नाही. म्हणजे तुम्ही नाही, महापालिकेने महापालिकेला सांगितलंय यावरचा गणेशोत्सव निर्बंध मुक्त झाला पाहिजे, जल्लोषात गणरायाचं आगमन आणि विसर्जन झालं पाहिजे. कारण हे आपलं सरकार, गणपती बाप्पा हे सरकार आपलं विघ्नहर्त्याच्या गणरायाच्या आशीर्वादाने आलंय आणि म्हणून हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, गोविंदाचं सरकार आहे, खेळाडूचं सरकार आहे, सगळ्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या वर्षी गोविंदा उत्सवाचा आपण प्रो गोविंदा पण केला, बरोबर. त्यानंतर गोविंदा खेळ हा साहसी खेळामध्ये त्याचा आपण समावेश केला. त्याचबरोबर प्रत्येक गोविंदा, हर गोविंदा को दस लाख का विमा पॉलिसी किया, दहा लाखाची विमा पॉलिसी आपण केली.
Very good.
पण तुम्ही सगळ्यांनी सुरक्षितपणे गोविंदा आला तसा सगळ्यांनी सुरक्षितपणे आपापल्या घरी पोहोचले की आम्हाला समाधान वाटेल आणि मग हा का कार्यक्रम सण यशस्वी झाला असं आम्ही समजू. त्यामुळे काळजी घ्या आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा. प्रकाश सुर्वे, तुमचा कार्यक्रम मोठा असतो मला माहित आहे, ए जोरदार आहे ना आपला प्रकाश सुर्वे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून या आमदारांनी किती निधी आणला इकडे, निधी मतदारसंघात, आणि नाही निधी आता किती निधी काय विकास कामांना काही कमी पडणार नाही, बिलकुल काळजी करू नका. या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी जे काय लागेल ते सरकारच्या वतीने, महापालिकेच्या वतीने दिले जाईल, हे देखील आपल्याला मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपको भी बहुत बहुत धन्यवाद, आपका भी स्वागत. आपने भी यहाँ आकर कार्यक्रम को चार चांद लगाए, इसलिए मैं आपको भी धन्यवाद देता हूँ. प्रकाश सुर्वे यांचं आणि त्यांच्या अख्ख्या टीमचं मनापासून मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.